हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भरली भेंडी करू. ही भेंडी बघा, मी धुवून पुसून कोरडी करून अशी चिरून घेतली. भेंडी कोरडी करून घ्यायची, कारण ती नाही तर ओली राहिली तर चिकट होते. त्याला मसाला बघा, शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, हळद, मीठ, हा गरम मसाला घरातला आपला लाल मसाला आणि धनेजिऱ्याची पावडर. चला तर आपण ही भेंडी भरून घेऊ. हे बघा, ही अशी भेंडी भरून झाली. अशी सगळी भेंडी भरली. असे छान भरून घ्यायची. आता कढईत तेल घालू आपण. जिरं मोहरी घालू. भेंडी त्यात टाकू. हा थोडा मसाला उरला आहे ना, तो शेवटी टाकायचा, नाही तर तो करपून जातो. गॅस बारीक करायचा. तो राहिलेला मसालाही त्यात टाकून द्यायचा. थोडा वेळ भेंडी बारीक गॅसवर शिजू द्यायची. चला आता आपली भेंडी शिजली का बघू. हे बघा, छान शिजली आहे भेंडी. हो. भेंडीची भाजी तयार. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.